नमस्कार, आज आपण भात बनवणार आहोत. म्हणजे आज मी तुम्हाला भात बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. असे मस्त चोळून धुवायचे तांदूळ, म्हणजे तांदूळाला लागलेली घाण, परत ह्या तांदूळाला लावलेली जंतुनाशक पावडर ही सुद्धा त्यामुळे काय होते, धुवून निघते. आपण जर तांदूळ चोळून धुतले तर ती निघून जात. या तांदळावरचं हे घाण पाणी जे आलेलं आहे ते आपण काढून टाकणार आहोत. तांदळातले पाणी काढलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पुन्हा परत एकदा पाणी टाकू आणि पुन्हा परत त्याला व्यवस्थित चोळून घेऊ. चोळून झाल्यावर परत हे पाणी काढून टाकणार आहोत. असेच या पद्धतीने आपण दोन ते तीन वेळा तांदूळ धुवून घ्यायचे. आता पहा, या तिसऱ्या वेळेस मी धुतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पाणी आपलं काही एवढं घाण झालेलं नाही. आता हे पाणी आपण तांदळातनं काढून टाकू. आता आपण हे तांदूळ तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे पाणी आपण त्याच्यामध्ये टाकायचं. दोन ग्लास पाणी टाकणार आहोत. गॅसवर आता आपल्याला ह्याला चांगली उकळी आणून घ्यायची. आता आपण ह्याला उकळी येण्याची वाट पाहू. आपण शिजायला टाकलेल्या भाताला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर त्याला मधून एकदा हलवायचं व्यवस्थित असं. तुम्ही पाहिलंच असेल, आता त्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. आता गॅसही मी बारीक केलेला आहे. आता आपण ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि या तांदळाचं पूर्ण पाणी काढून टाकायचं. असं हे पूर्ण पाणी सावकाश काढून टाकायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे गरम पाणी घालणार आहोत. हे गरम पाणी हे गरम पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. बरेच जण भातामध्ये मीठ टाकत नाही. जर तुम्ही टाकत असाल तर त्याच्यामध्ये हे तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि गॅसची फ्लेम पुन्हा एकदा वाढवायची. आता ह्याला उकळी आलेली दिसली तर आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. थोडंसं उघडच ठेवायचं. जर तुम्ही पूर्ण बंद केला वरती येतं आणि ते उतू जातं, म्हणून थोडंसं उघडच ठेवायचं त्याला. गॅसची फ्लेम आहे ती आपण एकदम कमी केलेली आहे. त्या कमी फ्लेमवरच त्याला दहा मिनिटं शिजू द्यायचंय. जवळजवळ सात ते दहा मिनिटांमध्ये आपला भात तयार होतो. म्हणजे तांदळावरती अवलंबून असतं. आता आपण सात मिनिटं होण्याची वाट पाहू. कमी जास्तीला जर पाणी लागलं, भाताला जर पाणी कमी पडलं तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी असं ओतून ठेवायचं. जर कमी पडलं तरच ओतायचं त्याच्यामध्ये. आता आपण सात मिनिटं होण्याची वाट पाहू. सात मिनिटं झालेली आहेत. गॅसची फ्लेम कमीच आहे. आता आपण पाहू, भातातलंही पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर आता आपण भाताला काही पाणी लागणार नाही एक्स्ट्राचं. आता पुन्हा परत हे पूर्ण झाकण ठेवू त्याच्यावर. लो फ्लेमवर आपण हा भात तीन मिनिटासाठी शिजू देणार आहोत. आता आपण तीन मिनिटं होण्याची वाट पाहू. तीन मिनिटं झालेली आहेत. त्याच्यावरचं पूर्ण पाणी आटलेलं आहे. थोडंसं पाणी शिल्लक आहे. आपल्याला काही त्या पाण्याची गरज लागली नाही. आपला भात तयार झालेला आहे. त्यातलं पाणी आटलेलं आहे. आता आपण गॅसही बंद करणार आहोत. आपला मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. हा भात तुम्ही दह्यासोबत, दुधासोबत, तुपासोबत, साखरेसोबत, परत कुठल्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता. कुठल्याही रस्सा भाजीसोबत तुम्ही त्या भाताला खाऊ शकता, वरणाबरोबर खाऊ शकता. तर मी आज तुम्हाला साधा भात कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे. आणि नक्कीच ज्याला स्वयंपाक काहीच येत नाही त्याच्यासाठी मी दिलेल्या टिप्स सुद्धा महत्वाच्या असतील. तर तुम्ही नक्कीच एकदा सर्वांनी तो भात ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग बनवून तर पहा मी सांगितलेल्या पद्धतीने साधा भात.